केशवराव त्यांच्या बोर्डाने 5 वर्षात 30 कोटी 87 लाख रुपयाचं प्रोविजन युनिट त्या ठिकाणी केलं निर्यात. त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास आपण 7 कोटी 80 लाख म्हणजे 8 कोटी, पूर्वी भाव होता 6 रुपये, 8 सक 48 कोटी रुपये ते आता तुम्हाला मतं मागायला येतात ना, त्यांनी आपले कमी केले 48 कोटी रुपये. हा सूर्य हा जयद्रथ एकाने उठावं. अजित पवार खोटं बोलतो, त्याला राजकारण सोडेल. माझा तरी धंदा करत बसलो तर विमानाने हेलिकॉप्टरने निघालो. त्याला सकाळी 6 वाजता उठून काम केल्यावर किती पैसा मिळेल? पण पैसा सर्वस्व नसतं, कुणीच इथला 1 रुपयावर घेऊन जाणार नाही. काळाच्या नियतीचं बोलावणं आलं, सगळं खाली ठेवावं लागतं. त्याच्यामुळं आज माझ्या संचालक बोर्डाने 48 कोटी रुपये त्या 5 वर्षात, तुम्ही मनाला प्रश्न विचारा ना, का मागच्या 5 वर्षात त्यांचा कारभार चांगला होता तर का निळकंठेश्वर पॅनल माझ्या माळेगाव सभासदांनी निवडून दिलं का? तर त्यांचा कारभार खराब होता. त्या काळामध्ये रिकव्हरी शेवटची 10.61 आहे, 10.61. विचारा यांना कोणाला किंवा जाऊन उद्याच्याला चेक करा. तेवढी साखर कमी निघाली, भाव कमी निघाला ना. आता रुसून बसणार आहे का प्रपंचाचा विचार करणार आहे का भावी पिढीचा विचार करणार आहे? मित्रांनो, जर यांना कदाचित कोण नाराज असेल तर त्याची नाराजी त्याच्याजवळ. सर्वसामान्य लोकांनी मला मतदान करा, काही बाकीच्या ऐकू नका. ज्यांना डायरेक्टर व्हायचं नाही, ज्यांना चेअरमन व्हाईस चेअरमन व्हायचं नाही, त्यांनी तर मला मतदान केलं पाहिजे. कारण तुमचं हित कशात आहे? भावात आहे, ते मी देतो. तुमचं हित कशात आहे? त्या भागाच्या सर्वांगीण विकासामध्ये, ते मी करतोय. तुमचं हित कशात आहे? तुमचे कुठले आता हार्वेस्टरवरच आपल्याला 2-3 वर्षामध्ये 100% जावं लागणार आहे. आपण हार्वेस्टरचा कार्यक्रम राबवू, ही धमक आणि ताकद आपल्यात आहे. मध्ये छत्रपतीला सांगितलं, कुठलाही प्रसंग आला तर मी तुम्हाला मदत करीन. पृथ्वीराज बापू आले, दादा 12 कोटी रुपये उभे राहिले, 25 कोटी रुपये पाहिजे. बापूंनी सांगितलं, तुम्ही सांगितलं होतं की मी अडचणीत आलो तर मी तुम्हाला मदत करेन, आता करा मदत. मी फोन उचलला, एकाला सांगितलं 25 कोटी रुपये दे, तो मला नाहीच म्हणू शकत नाही. तो म्हणला हो. त्याच्यानंतर त्यांनी बापूला फोन केला, म्हणला अफिडेव्हिट स्टॅम्प सगळं करावं लागेल, लिखापडी करावं लागतील, 25 कोटी रुपये द्यायचे, उद्या नाही दिल्यावर मी कुठं जाऊ.
बापूंनी मला तक्रार केली, राव हे देत नाही. दुसऱ्या दिवशी फोन केला, म्हणलं अजित पवारची 25 कोटी किंमत नाही काय? अरे संध्याकाळी 7 वाजता RTGS 10 कोटी 10 कोटी 5 कोटी आले का नाही बापूला विचारा. आणि बापूंनी पण मग बँकेचे 37 कोटी रुपये भरले. आपल्याला जी सवय नवं जुनं ती केलं आणि 75 कोटी रुपये त्यांना मिळाले. त्याच्यातले 25 कोटी मी ज्याला सांगितलं होतं त्याची गेले. त्याचाही मला फोन आला की दादा पैसे मिळाले. आज माझ्या समोरच्या 3 पॅनल मधला कुठला फोन करून 25 कोटी रुपये देऊ शकतो? देऊ शकतो का? नाही. मग विचार करा ना, कुठं रुसता कुठं फुगता. बघता बघता उलट ज्यांना संधी मिळाली नाही त्यांनी आभार मानले पाहिजे. बरं झालं ही बाबा चेअरमन व्हायला निघाला, ही फक्त चहा देणार, पाणी देणार आणि उसाचा रस देणार कारखाना चालू असताना. ती भेळ पण खाऊन देणार नाही कारखान्याच्या पैशांनी, ती बिलही टाकणार नाही, काहीच करून देणार नाही, गाडी वापरून देणार नाही. मग कशाला डायरेक्टर व्हायचं? त्याच्यामुळं ज्यांना नाही संधी मिळाली त्यांचं बरं आहे. पुढच्या वेळेस मी तुम्हाला संधी देईन. फक्त रुसू नका, फुगू नका. सगळ्या मतपेट्या माझ्या माहितीप्रमाणे 37 गाव आहे आणि 67 मतदान केलं. सगळं कळणार आहे कुठं कोण रुसल्यावर काय झालं आणि कोण काय झालं. मी तुम्हाला विनंती करतो, ही तुम्हाला सुवर्ण संधी चालून आली. या सगळ्या आपल्या वडीलधाऱ्यांनी लावलेले रोपट, 5 वर्ष संधी द्या. 4.5 वर्ष तर माझं अजून सरकार आहे, त्याच्यावर तिथं अडचण नाहीये कुठलीच. त्याच्यावर मी कुठलं कारण तुम्हाला सांगू शकत नाही. कॅनल 12 आपल्या उन्हाळ्यामध्ये सोडायचं काम मी करतो, दुसरा कोणी करू शकत नाही. मग मी तुमच्या नडीआडीला एवढा उपयोगी पडतो. तुमच्या तिथं आत्ताच मला एखादी पत्र दिलं, खरं 10 वाजत आले, जरा मला उशीरच झाला. त्याच्यामध्ये पत्र मला दिलं, मी ते पत्रच तुम्हाला वाचून दाखवतो. आपल्या इथलंच पत्र गणेश घोरपडे कुर्णेवाडीच्या दिलंय. मी आणि माझे कुटुंबीय माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहे. मागील 5 वर्षात आपल्या नेतृत्वाखाली उच्चांकी भाव मिळाला. मला विमा पॉलिसीमुळे माझे वडील कोविड 21 मध्ये ऍडमिट होते, त्यावेळेस 2 लाख रुपये, त्यानंतर घरामध्ये पडल्यानंतर 23 मध्ये पायाचा बॉल बदलण्यासाठी 1.5 लाख रुपये आणि वयोवृद्धामुळे निमोनिया 2025 मध्ये झाला 1.5 लाख रुपये, 1.5 आणि 1.5 3 आणि 2 5 लाख रुपये इन्शुरन्समुळे त्यांना मिळाले. इन्शुरन्समुळे ही परिस्थिती कशामुळे झाली? आपण इन्शुरन्स उतरवल्यामुळं. त्याच्यामध्ये 21 मध्ये वीज पडून शेतामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना माझ्यांना 3 लाख रुपये विम्याचा लाभ मिळाला. 5 वर्षात मला 8 लाख रुपये गेलेली व्यक्ती येत नाही ही मला जाणीव आहे.
परंतु काही ना काही एक आर्थिक आधार मिळाला पाहिजे, तो त्याला मिळाला. आणि त्याच्यानंतर माझे सासरे दिलीपराव खलाटे लाटे रुबी हॉस्पिटल लाटेचे पुणे येथे ऍडमिट होते, त्यांचं बिल 2.5 लाख रुपये झालं, ऍडव्हान्स 75,000 रुपये उरले. डिस्चार्ज देताना आम्ही मुंबईला देवगिरी बंगल्यावर आलो, तिथं तुमच्याशी संपर्क साधला, रुबीला तुम्ही फोन केला, वस्तुस्थिती सांगितली, रुबीने 1.75 लाख रुपये माफ केले. कोण कुणाचे लाख माफ करताय? आहे समोरच्या पॅनलमध्ये एकाची तरी ताकद 1.75 लाख रुपये माफ करायची. अरे माझी ताकद आहे म्हणून बोलतोय, तरी रुसणार, तरी फुगणार, तरी त्यांचा विचार करणार का? तर तिकीट नाही दिलं म्हणून ठीक आहे ना, दिलं स्वप्नीलला. परंतु परवाच सांगितलं, तानाजीरावची शेवटची निवडणूक आहे, संगीताची शेवटची निवडणूक आहे, म्हणजे ही टर्मची, पुढच्या टर्मला नाही दिलं. त्याच्या संदर्भात योगेशच्या स्वप्नीलचा पण विचार करेल. काम चांगलं केलं तर ठीक, लोकांशी नीट बोलायचं, लोकांना भेटायचं, लोकांच्या पुढे नतमस्तक व्हायचं, हाऊस टू हाऊस करायचं. जाऊ दे, याच्या मला गरज नाही, त्याची मला गरज नाही. आणि अजित पवार पण निवडणुकीला उभं राहतो त्यावेळी शेवटच्या माणसाची पण त्याला गरज असते आणि तुमची पण सगळ्यांची गरज असते. हे ओळखून एक आपली जी परंपरा आहे, नम्रता आहे, त्या पद्धतीनं मतं मागा. कुठेही अजित पवार आता नेतृत्व करतोय, आता आमचं सगळं लय चांगलं आहे असं नाही. राहिलेल्या 2-3 दिवसामध्ये नाही मनापासून उमेदवारांनी उमेदवारांच्या सगळ्यांनी काम केलं आणि जे रुसले फुगले त्यांनी पण काम करा. नाही काम केलं तर पुढं माझ्याकडेच यायचंय. निवडणूक 24 ला संपेल, काउंटिंग होईल, पण परत अशोकराव माझ्याकडेच यायचं, दुसरं कोणी काम करणार नाही, मीच कामाचा माणूस आहे. मग मी पण काढेन का आता आठवलं अजित पवार, त्याच्यामुळे मी समजून सांगायला आलो पणदारेकरांना.
सांगू नका, करा. पाठीमागं तूच चांगला समोर येतो. पणदरे माळेगाव करत असताना काही लोकांनी तुमच्या इथं काम केलं संध्याकाळी. दादा, तुम्ही आता स्वतः इथे नावं जग जाहीर करा एकदा माणसांची, म्हणजे दुसरं कोणी इथं पुढे वागणार नाही. हे तर दादा पाठीमागं सुद्धा बोललोय.
अहो सामान्य मतदार आहे म्हणूनच अजित पवारची बायको 48,000 पडली आणि तोच अजित पवार 1,06,000 निवडून आला. सामान्य माणूस होता म्हणूनच झालं, ते मलाही माहिती आहे. आणि आत्ताच्याही पॅनल मधले एक नेते सर्वपक्षीय उमेदवार त्यावेळेस मुंडे साहेबांनी जोशी साहेबांनी, राणे साहेबांनी सगळ्यांनी मदत केली. तरी देखील मी त्या दिवशी काउंटिंगला सर्जेराव होता, ते आहे का इथं? सर्जेरावच्या वस्तीवर होतो, त्यांनी जेवण दिलं होतं. सगळे म्हणत होते अजित पवार पडणार पडणार, 50,000चा पुन्हा निवडून आला. पुढारी इकडे तिकडे गेले, पण गोरगरीब माझ्यापासून हलला नाही, कारण त्याला माहिती आहे हाच माणूस आपलं भलं करणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, जो अर्धा एकरवाला एकरवाला आहे, जो गरीब आहे, हे जे काही आता रुसणे फुगणे आहेत ना, त्यांना कामाला कोण व्यवसाय करणार आहे? अरे व्यवसाय करायचा म्हणलं तरी माझ्याकडेच यावं लागेल. लाईटचं कनेक्शन पाहिजे असेल तरी माझ्याकडेच यावं लागेल. काही कॉन्ट्रॅक्टर पाहिजे असेल तरी माझ्याकडेच यावं लागेल. करोडो रुपयाची कामं बारामती तालुक्यामध्ये आणतो. शेवटी बारामतीकरांना डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा होत नाही. ही जी अरे राहू दे रे, तुझं घड्याळ पुढे आहे, अरे मला नको सांगू. त्यामध्ये माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी हात जोडतोय आणि कब्बशीच्या 21च्या 21 उमेदवारांना पॅनल टू पॅनल त्या ठिकाणी मतदान करा अशी विनंती करतो. मी पंढरेकरांचं, माळेगावकरांचं, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा 22,500 सभासदांचा फायदा करून देईल. ते म्हणतात 11 गावाला सभासद करेल. अरे आता पण केलं असतं ना, माझंच पॅनल आहे ना, मी काही करू शकलो असतो, परंतु मी डिस्लरी वाढवली नाही. मी तुमचं डिस्लरीचं राहिलंय 30,000 मेट्रिक टनाची डिस्लरी, 30,000 लिटरची डिस्लरी असताना आपल्याकडं फायदा किती झाला आणि 60,000ची डिस्लरी सोमेश्वरची 30,000ची, आपली 60,000ची, तरी देखील मित्रांनो त्यामध्ये माळेगावची 60,000ची डिस्लरी 53 कोटी 5 वर्षात त्यांनी मिळवले आणि सोमेश्वरची 30,000ची डिस्लरी त्यांनी 53 कोटी 13 लाख आणि तुमच्या इथं 53 कोटी 24 लाख. फक्त दुपटीने डिस्लरी असताना काही वरती केलेलं नाहीये. हे नुसती सहानुभूती मिळवतात. मी सहकार वर्षी मी करून टाकेन, काही करून टाकणार नाही. मी जेवढी तुम्हाला ताकद देईन, मी तेवढी तुम्हाला मदत करेन, तेवढा कुठलाही समोरच्या पॅनलचा माणूस करणार नाही. म्हणून सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींनो, माझी तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे, त्या सगळ्या माझ्या भाषणाचा साकल्याने विचार करा आणि कुठलाही भावकीचा, जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. फक्त तुम्ही मला डोळ्यासमोर आणा. आजपर्यंत 8 वेळेला तुम्ही मला निवडून दिलंय. महाराष्ट्राचं लक्ष माळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे लागलेलं आहे. तुमच्या अजित पवारला पुन्हा महाराष्ट्रामध्ये ताट मानेने पाठवायचं का कसं पाठवायचं हे बारामतीकरांच्या हातात आहे. मला जेवढं समाधानी ठेवाल, जेवढं मला खुश कराल, तेवढा निधी या बारामती तालुक्याच्या करता खेचून आणीन हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद.
अजित दादा.
श्री व्यंकटेश्वर पाटील, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या या निमित्त आयोजकांनी आपल्या भाषणातून सर्व सभासदांना विनंती केली की आपण प्रवेश शिक्षकासमोर निवेदन आपण प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा.